महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस भगिनींना विनंती आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. आपल्याकडे असलेल्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाकावा, जेणेकरून हा व्हिडिओ सरकारपर्यंत गेला पाहिजे. राज्य सरकारने अंगणवाडीच्या वेळेचा जो GR काढलेला आहे त्यावर आधारित हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया. महाराष्ट्र सरकारने अंगणवाडीच्या वेळेचा GR नुकताच काढलेला आहे. सप्टेंबर 2024 रोजी राज्य सरकारने अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 50% वाढ केली. अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीबरोबर त्यांच्या अंगणवाडीच्या वेळेमध्ये 2 तासांची वाढ केली. पण आजपर्यंत अंगणवाडीच्या वेळेबद्दल कोणतेही पत्र किंवा GR काढलेला नव्हता. मात्र आता सरकारने अंगणवाडीच्या वेळेचा GR काढलेला आहे. अंगणवाडी कधी उघडायची, अंगणवाडी कधी बंद करायची, कोणत्या वेळेमध्ये काय करायचं याची सविस्तर माहिती त्या GRमध्ये सांगितलेली आहे. आपण या ठिकाणी पहा, हाच तो राज्य सरकारने काढलेला अंगणवाडीच्या वेळेचा GR आहे. या GRनुसार अंगणवाडी सकाळी 9:30 वाजता उघडायची आहे आणि दुपारी 4 वाजेपर्यंत अंगणवाडीचा वेळ आहे. पण या वेळेमध्ये अंगणवाडी सेविकांना जेवण करण्यासाठी कुठलाच टाईम वेळ देण्यात आलेला नाही. कोणताही कर्मचारी असेल, कामगार असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणारी व्यक्ती असेल, त्या व्यक्तीला सकाळी आणि दुपारी जेवण करण्यासाठी टाईम हा दिलेला असतो. पण या वेळापत्रकामध्ये अंगणवाडी सेविकांना सकाळी दुपारी जेवणासाठी कुठलाच वेळ देण्यात आलेला नाही. सरकारने हा GR काढत असताना अंगणवाडी सेविकांना दुपारी कमीत कमी 1 तासाचा जेवणासाठी वेळ द्यायला हवा होता. पण या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दुपारी जेवणासाठी कुठलाच वेळ देण्यात आलेला नाही. त्यामुळे राज्य सरकारने या काढलेल्या वेळापत्रकामध्ये बदल करून दुपारी अंगणवाडी सेविकांना 1 तासाचा जेवणासाठी वेळ द्यावा अशी आमची विनंती आहे. तर अंगणवाडी सेविकांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका. हा व्हिडिओ इतका शेअर करा की राज्य सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, जेणेकरून सरकारलाही कळेल की आपण जो अंगणवाडीच्या वेळेचा GR काढलेला आहे त्या GRमध्ये अंगणवाडी सेविकांना दुपारी जेवणासाठी कुठलाच वेळ देण्यात आलेला नाही. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व अंगणवाडी सेविकांना पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून सरकारपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आणि असेच अंगणवाडी विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.